स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव बाल गंगाधर टिळक. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक, त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई टिळक असे होते. लहानापासून स्पष्ट वक्ते होते व त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला. लोकमान्य टिळक हे जहालमतवादी होते. मंडलाच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. दुर्दैवाने इंग्रजांना सलो की बलो करून सोडणाऱ्या लोकमान्य टिळक 1 ऑगस्ट 1920 रोजी अनंतात विलीन झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.
अन्याय ज्यांना अमान्य म्हणून ते लोकमान्य. स्वराज्य हा हक्क, स्वराज्य हा अधिकार, स्वराज्य हा हक्क, स्वराज्य हा अधिकार. ठणकावले टिळकांनी, बंद करा अत्याचार, बंद करा अत्याचार.
रत्नाची खाण रत्नागिरी, रत्नाची खाण रत्नागिरी, टिळक तो रत्नभुवरी, फेडले पांग भारत भूचे, हजार घाव सोसुनी उरी. टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंहगर्जना.